नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय रुचकर व खमंग असा होण्यासाठी उपयोगात येतील अशा उपयुक्त किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, एकदम परफेक्ट आणि टेस्टी चहा होण्यासाठी जेवढे कप चहा बनवायचा आहे त्याच्या निम्मे कप पाणी घ्या व ते पाणी आधी पातेल्यात चांगले कडक उकळून घ्यावे. त्यानंतर त्या पाण्यात अद्रक, विलायची व पावसाचे जर दिवस असतील तर त्यामध्ये गवती चहा घालून पाण्याला एक ते दोन मिनिट चांगले उकळून घ्यावे व नंतर त्यामध्ये आवडीनुसार साखर व चहा पावडर त्यामध्ये घालावी. त्यानंतर मिनिटभर उकळून झाल्यावर त्यामध्ये दूध घालावे आणि दूध घातल्यानंतर चहा जास्त वेळ पण उकळू नये, नाहीतर आपला चहा कडवट लागतो. तर परफेक्ट व टेस्टी चहा होण्यासाठी किंवा बनवण्यासाठी ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर दोन, चहाला परफेक्ट टेस्ट येण्यासाठी जेवढे कप चहा बनवायचा आहे त्या प्रमाणात निम्मे कप पाणी तर निम्मे कप दूध त्यामध्ये घालावे. यामुळे चहाला परफेक्ट टेस्ट येते किंवा चहा परफेक्ट होतो. टीप नंबर तीन, शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवताना भाजी अधिक अधिक टेस्टी व चविष्ट अशी होण्यासाठी किंवा बनवण्यासाठी आधी शेंगा तेलात थोडी हळद, मीठ, धने पावडर, थोडासा गरम मसाला व थोडा कांदा लसूण मसाला घालून त्यात शेंगा थोडा वेळ वाफवून घ्याव्यात व वाफवताना अगदी थोडंसंच पाणी लागेल तितकंच त्यामध्ये घालावं आणि मग रस्सा भाजी बनवावी. यामुळे भाजीला शेवग्याच्या शेंगाच्या खूप छान अशी चव येते. तर शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर चार, कोणताही खाद्यपदार्थ बाजारातून आणत असाल तर घरी आणल्यानंतर लगेच भांड्यामध्ये काढून घ्यावे, कारण बाजारातून पॅक केलेले खाद्यपदार्थ हे ॲल्युमिनियम फॉईलमध्ये पॅक केलेले असतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी किंवा शरीरासाठी चांगले नसते. प्रत्येक गृहिणींसाठी खास टीप नंबर पाच, काही वेळा तेलाचा किंवा पिठाचा डब्बा सततच्या वापराने चिकट होतो, म्हणून रिकामा झाल्यावर लगेच घासून कोरडे करून मगच त्यामध्ये नवीन वस्तू भरावी, नाहीतर डब्बा चिकट आपल्या हातातून सटकू शकतो.
पावसाळा स्पेशल अतिशय खास टीप नंबर सहा, बघताच तोंडाला पाणी सुटणारी चटपटीत बटाट्याची भजी बनवताना जर बटाट्याचे काप उरले असतील तर त्यांना दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे बटाट्याचे काप दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा तसेच म्हणजे चांगले राहतात, ते अजिबात काळे पडत नाहीत. तर बटाटा भजी बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करू शकता. टीप नंबर सात, आपल्या घरातील टी व्ही साफ करण्यासाठी बाजारात मिळणारे कॉलिन लिक्विड सोल्युशन वापरल्यास टी व्ही अगदी चकाचक निघतो आणि टी व्ही नव्यासारखा होतो. तर टी व्ही साफ करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टीप नंबर आठ, भरितासाठी वांगी भाजताना ती डायरेक्ट गॅसवर न भाजता गॅसवर जाळी ठेवून त्यावर वांगी भाजावी. यामुळे गॅसचे बर्नर अजिबात खराब होणार नाहीत. टीप नंबर नऊ, कपडे धुतल्यानंतर ते लगेच प्रेस करून ठेवावे, म्हणजे घरात जास्त पसारा होत नाही आणि कपडे देखील व्यवस्थित राहतात. तर तुम्ही पण तुमच्या घरामध्ये ही टीप फॉलो करा. टीप नंबर दहा, पराठे तेल किंवा तूप लावून भाजण्यापेक्षा कधी कधी बटर लावून भाजल्यास देखील पराठे एकदम चविष्ट असे लागतात. प्रत्येक गृहिणीच्या लक्षात ठेवण्यासारखी अत्यंत उपयुक्त टीप नंबर अकरा, घरातील झुरळ कमी करण्यासाठी लवंगाच्या पाण्याचा स्प्रे मारावा, यामुळे झुरळ येत नाहीत. तर तुमच्या पण घरामध्ये झुरळ असतील तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर बारा, डोळ्यांना थंड ठेवायचे असेल तर बटाट्याचे काप आणि काकडीचे गोल चकत्या करून डोळ्यावरती ठेवल्याने डोळ्यातील उष्णता कमी होण्यास मदत होते. तर आपल्या डोळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर तेरा, कोबीची भाजी बनवताना त्यात बटाट्याचे बारीक काप करून घालावे, यामुळे कोबीची भाजी चवीला खूपच छान व टेस्टी अशी लागते आणि दिसायला देखील ती सुंदर व अप्रतिम अशी दिसते. तर कोबीची भाजी बनवताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर चौदा, म्हातारपणापर्यंत केस काळेभोर हवे असतील तर आपल्या आहारात आवळ्याचे सेवन कोणत्याही स्वरूपात आवर्जून केले पाहिजे. तर केसांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर पंधरा, अंड्याचं आमलेट बनवताना ते चवीला एकदम परफेक्ट यावं म्हणून आधी कांदा टोमॅटो बारीक चिरून घ्या आणि त्यात त्यावेळी त्यात तिखट मीठ घाला व नंतर अंड फोडून मिक्स करा आणि आमलेट बनवा. यामुळे आमलेट एकदम टेस्टी असं तयार होईल. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर सोळा, अळूवडी बनवून न तळता फ्रीजमध्ये ठेवल्यास दोन ते तीन दिवस केव्हाही तुम्ही तळून खाऊ शकता. रोजच्याच वापरात येणारी अत्यंत साधी सोपी पण खास टीप नंबर सतरा, रात्री झोप येत नसेल तर शक्यतो दिवसा झोपणे टाळावे आणि रात्री एक ग्लास कोमट दूध प्यावे. अत्यंत लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर अठरा, तोंडात छाले पडले असतील तर त्यावर थोडेसे तूप लावावे, यामुळे छाले लवकर भरले जातात. तर तुमच्या पण तोंडामध्ये छाले येण्याची समस्या असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर एकोणीस, जुलाब होत असतील तर चमचाभर मीठ, दोन चमचे साखर मिश्रित लिंबू पाणी घेतल्यास आराम मिळतो. अत्यंत महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर वीस, कावीळ झाली असेल तर आठवडाभर ऊस चावून खावा. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर एकवीस, सतत खोकला येत असेल तर दोन चमचे मध घ्यावे किंवा खडीसाखर चघळावी. तर तुम्हाला पण खोकला येत असेल तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर बावीस, तोंड आले असेल म्हणजेच तोंडातले आले असेल तर त्या ठिकाणी जाईच्या पानाचा रस लावावा. टीप नंबर तेवीस, ताक शरीरातील बरेचसे आजारावर अमृतासारखे काम करते, त्यामुळे रोज नियमितपणे कमीत कमी एक ग्लास ताक प्यावे. निरोगी आरोग्यासाठी व निरोगी शरीरासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.